आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मूळ वेतनात होणार वाढ, जाणून घ्या अपडेट चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. पगारवाढीच्या प्रतीक्षेचे दिवस लवकरच संपणार आहेत. होय, सरकारकडून पगारवाढीची माहिती समोर येत आहे. येत्या नऊ वर्षापूर्वी मोठी पगारवाढ होणार असल्याचे बोलले जात आहे. कर्मचाऱ्यांना लवकरच दुहेरी आनंदाची बातमी मिळणार आहे. सरकारच्या ह्या नव्या घोषणेनंतर कर्मचारी लढणार आहेत. तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल तर बातमी तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. आगामी मंत्रिमंडळ बैठकीत फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची पूर्ण संपूर्ण तयारी सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. फिटमेंट फॅक्टर हा गुणांक आहे ज्याच्या मदतीने सरकार पगार आणि पेन्शनमध्ये सुधारणा करते. असे सांगण्यात येत आहे की नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या आगमनापूर्वी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात आठ हजार ते सव्वीस हजार रुपयाची मूळ वेतनवाढ होईल. सध्याच्या काळाबद्दल बोलायचे झाले तर आतापर्यंत कर्मचाऱ्यांना मूळ वेतन म्हणून अठरा हजार रुपये दिले जात होते. यानंतर इतर भत्ते जोडूनच पगार केला जातो. फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी बऱ्याच काळापासून वाढत आहे. यावेळी वित्त विभागाच्या बैठकीत फिटमेंट फॅक्टरसह आठव्या वेतन आयोगावर सहमती होण्याची आशा असल्याचे कर्मचारी परिषदेचे मत आहे. याबाबत सरकारकडून काय अपडेट आहे ते आपण जाणून घेऊया. वेतनश्रेणी आयोगाची स्थापना किती वर्षात केली जाते? आता देशातील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार मिळतो, म्हणजे आतापर्यंत भारतात सात सातवा वेतन आयोग स्थापन झाले आहेत. सर्वप्रथम जर वेतनश्रेणी ॲनर आयोगाबद्दल बोललो तर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये तयार केले गेले. शेवटच्या सातव्या वेतन आयोग अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी स्थापन करण्यात आला होता. सध्या आठव्या वेतन श्रेणी आयोगाची चर्चा सुरू झाली आहे. चारव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची फाईल सुरू झाल्याचे सांगण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ होणार आहे. सध्याच्या पगाराबद्दल बोलायचे झाले तर आतापर्यंत कर्मचाऱ्यांना मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार झाल्यावर सर्व भत्ते लागू केले जातात. मात्र मूळ वेतनात वाढ करावी अशी मागणी अनेक स्काय कॅनर दिवसापासून आहे. कारण महागाई पाहता कर्मचाऱ्यांमध्ये पगाराची मागणी वाढत आहे. म्हणजे मूळ वेतन किमान सव्वीस हजार रुपये असावे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात ही मागणी करण्यात आली होती. मात्र त्यावेळी सरकारने यावर काहीही सांगितले नाही. याची घोषणा लवकरच केली जाणार आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.